अज्ञात पुरुष जातीचे प्रेत 2 दिवसानंतर बाहेर काढण्यात आले असून सदर प्रेत चळे तालुका पंढरपूर येथील शेगड वस्ती या भागात आज आढळून आले. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी हे प्रेत भीमा नदीतून वाहत आले होते. ते प्रेत शेगड वस्ती येथील शेतकऱ्यांच्या मळेला असणाऱ्या उमराच्या झाडाला कालपासून अडकून राहिले होते. आज रविवारी दुपारी पोलीस प्रशासन आल्यानंतर ते प्रेत बाहेर काढण्यात आले असून काल दुपारपासून भीमा नदीच्या पात्रात हे पुरुष जातीचे प्रेत दिसत होते. हे प्रेत आज नदीच्या बाहेर काढण्यात आले असून त्या प्रेताचे वय अंदाजे 35 ते 40 असून ती व्यक्ती तब्येतीने दणकट असल्याचे दिसत आहे. त्याच्या एका हातावरती NY group असे लिहिले असल्याची माहितीही मिळत आहे. सदर मृतदेहाची दुर्गंधी सुटली असून हा मृतदेह 2 ते 3 दिवसापूर्वी असल्याची शक्यता स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केला असून शवविच्छेदनासाठी मृतदेह पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आला आहे.